आपण पाहता the Swaraj news channel. आज आपल्यासोबत देशाचे जवान श्री चंदू चव्हाण सर आहेत. त्यांचं आजपर्यंतचा प्रवास, त्यांनी देशाच्या सीमा ओलांडून देशाच्या संरक्षणासाठी त्यांची जी काय आजपर्यंत दैना झालेली आहे, त्याच्याबद्दल आपण दोन शब्द त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, आपले आता हे तुम्ही जे लावलात, "हिंदुस्तान नामर्द नेताओं का देश है, देश हो गया क्या?"
जिंदा लोगों की तलाश है, जिंदा मीडिया की तलाश है.
सर, मग हे असं वाक्य टाकण्यामागचं नेमकं
याचं कारण एकच आहे, आपल्या देशामध्ये नेता हे मर्द नाही राहिले. त्या टायमाला जेव्हा युद्ध लागायचे, ते खरंच देश ते मर्द नेता होते, ते लढायचे लोकांसाठी. पण जेव्हा सैनिक शोषणच्या विषयी आवाज उचलतो, तेव्हा एकही नेता आमची बात रखण्यासाठी तयार नाही. 6 महिन्यापासून भीक मागतोय, न्यायाची भीक मागतोय. मी काही धन दौलत नाही मागत आहे. आणि काय मागतोय त्यांच्याजवळ की बाबा, अधिकारी आमचं शोषण करतायत, ते थांबवून द्या.
वरिष्ठ अधिकारी.
वरिष्ठ अधिकारी. अधिकारी फक्त आम्हाला, जसं मी निवेदन देऊन देऊन फिरतोय, जवानांना चुकीच्या पद्धतीने सेवेतून बडतर्फ करू नये यासाठी ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग व्हायला पाहिजे. पहिला पॉईंट हा मागितला आहे. दुसरं म्हणतो, सेवेतून बडतर्फ केलेल्या जवानांना पेन्शन मिळावी, त्यांनी जोपर्यंत सर्व्हिस केला त्याचा मोबदला मिळावा. तिसरी मागणी, बडतर्फ केलेल्या पोलीस व्हेरिफिकेशन मध्ये बडतर्फ येत असल्याने कुठेही त्याला नोकरी मिळत नाही. त्यामुळे भारतीय संविधानातील आर्टिकल 16 प्रमाणे त्यांना काम करण्याचा अधिकार आहे. त्यासाठी आर्टिकल 21 प्रमाणे राज्य सरकारने बडतर्फ जवानांना आदर सन्मान देऊन शासकीय नोकरी द्यावी. चौथी मागणी, ज्या जवानांना सेवेतून बडतर्फ केले त्यांना एक सर्व्हिसमॅनचा दर्जा मिळावा. पाचवी मागणी, देशातील बडतर्फ करणाऱ्या जवानांची राज्य सरकार, केंद्र सरकारने आकडेवारी जाहीर करावी. यांनी काय केलंय, देशात जवान आतंकवादी सारखं जीवन जगतो. कशा पद्धतीने, थोडक्यातच सांगतो तुम्हाला. जर आम्ही देश सेवेला जातो, आमचं व्हेरिफिकेशन होतं ना?
बरोबर आहे.
आमचं नखापासून तर डोक्यापर्यंत मेडिकल होतं ना?
मेडिकल चेकिंग वगैरे सर्व.
आणि जेव्हा आम्ही ट्रेनिंग करायला जातो, आता अग्निवीर आले, 6 महिन्यात त्याला बिचाराला काढलं गेलं, त्याचा हात तुटला ट्रेनिंग मध्ये, त्याला हाकलून दिलं आणि तो देशातच नोकरी करू शकत नाही. प्रायव्हेट कंपनीत जरी गेला, एक व्हेरिफिकेशन पोहोचून जाईल की याला मारा झाला, मिलिटरीमधून काढलंय, म्हणजे त्याला त्या कंपनीत सुद्धा धक्का मारून बाहेर हाकललं जाईल. मग आम्ही देश सेवेला
उदरनिर्वाहाचं माध्यम किंवा
काहीच नाही हो. आतंकवादी सारखं सोडून दिलं ना, मी तेच सांगतोय. मग आर्टिकल 16 काय सांगतो, तुम्ही कुठे काम करू शकता, संविधान सांगता आम्हाला. आणि आर्टिकल 21 प्रमाणे सांगता की राज्य सरकारने आदर सन्मान द्यायला पाहिजे. आमचा आदर सन्मान आतंकवादी सारखा केलाय. म्हणून मी न्याय यात्रा काढलेली सर. म्हणून मी हिंदुस्तान नामर्द नेताओं का देश हो गया, जिंदा लोगों की तलाश है, जिंदा मीडिया की तलाश है. कारण की मीडिया दाखवत नाही, बाकीचे आपले जे न्यूजवाले दोन चार लोकलवाले ते दाखवतात, लोक सांगतात आणि आम्ही दररोज इकडं तिकडं भीक मागतोय, भीक मागतोय. माझ्या 12 लाखाचं कर्ज आहे आणि मी देशात नोकरी काम करू शकत नाही. आता पाकिस्तानामध्ये नवाज शरीफ सोबत मी चाय प्यायला तर गेलो नव्हतो, मी माझ्या देशासाठी गेलो होतो. मला आपले रक्षा मंत्री आणि प्रधानमंत्रींनी सांगावं, मी पाकिस्तानासोबत, नवाज शरीफ सोबत, हाफिज सईद सोबत का चहा प्यायला गेलो होतो का कशासाठी गेलो होतो बा, आणि सर्जिकल स्ट्राईक झाली का नाही झाली हे बी मला सांगावं त्यांनी. मी उत्तर द्यायला तयार आहे त्यांचं.
सर, तुम्हाला पाकिस्तानमध्ये किती दिवस होता तुम्ही?
म्हणून न्याययात्रा काढली. 4 महिने होतो सर कैद मध्ये, 3 महिने 21 दिवस. त्या घटनेने माझी आजी बी मरून गेली. आणि त्यानंतर मला जर वाटलं असतं की बाबा असं होणार आहे तर मी जे आतंकवादी आहेत तर त्यांचं स्वागत केलं असतं. पण मला माहिती होतं की बाबा आपण देशभक्तीत, आपण देशासाठी लढणारे लोक आहे. आणि आज देशसेवाची सजा मला एका भीक मागण्यासारखं मागावं लागतं. मी पाकिस्तानमध्ये शहीद झालो असतो, मला हे दिवस आले नसते. एका हातात तिरंगा, दुसऱ्या हातात कटोरा घेऊन भीक मागतो मी न्यायाची.
सर, आज आपल्या देशामध्ये अतिरेक्यांना जे सोयीसुविधा आहेत.
3 लाख भेटताना एक पोल्ट्री सिलेंडर करा, 3 लाख रुपये भेटतील. आणि सैनिक देश सेवा 10-10, 12-12 वर्ष करत असेल त्यांना कटोरा घेऊन भीक मागावं लागतं. म्हणून आज मी माझं शोषण झालं, म्हणून माझ्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रात कोणत्याही सैनिकाचं शोषण नाही व्हायला पाहिजे, देशात नाही व्हायला पाहिजे, म्हणून ही न्याययात्रा काढली. असंच तरी जगू, कमसे कम देशाचा आवाज उचलू आणि लोकांपर्यंत जाऊ. मला हे हाऊस नाही टाकून फिरायला, काही मला पॉलिटिक्स खेळायचं नाही.
नाही ना सर.
मी सैनिक आहे, मी देशाचा रक्षक आहे. आणि जेव्हा मीडिया दाखवत नाही ना तर जनतेमध्ये जावं लागतंय मला एक कटोरा घेऊन, म्हणून ही न्याययात्रा काढली.
देशाचा रक्षा करणार.
आता 12 लाखाचं कर्ज कसं काय फेडू? 2 वर्षाचा मुलगा तुम्हाला सकाळी विचारेल, का हो पप्पा तुम्ही पाकिस्तानमध्ये का बरं गेले होते? मी काय सांगू त्याला? मी देशातच नोकरी करू शकत नाही, मग पाकिस्तानमध्ये जॉब करायला जाऊ का? हा प्रश्न आहे माझ्यासमोर उपस्थित. असा विषय आहे सर. आणि तुमच्या एवढं सांगू शकतो, तुम्ही आमचं दुःख मांडलं हेच आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे.
नाही, आम्ही सर्व सोलापूर व महाराष्ट्रातील सर्व जनतेला व संघटना, पक्ष पक्ष तर काय कोणी आम्ही दखल घेणार नाही. आता सरांनी बऱ्याच व्हिडिओ आणि फुटेज दाखवलेत, त्यामुळं पक्षाचा काही विषय नाही. पण सर्वसामान्य जनतेने विचार करावा की आपल्या देशाच्या संरक्षण करणारा जवान जर आज भिकाऱ्याची अवस्था जगत असेल तर ह्या राजकीय लोकांचं किंवा येणाऱ्या पिढीला संरक्षणासाठी सीमेवर पाठवायचं की नाही हे निश्चित शासनाने विचार करावा. धन्यवाद सर.
धन्यवाद सर. भारत माता की जय.
जय.